जिल्हा सुजलाम सुफलाम झाला. पुणे जिल्ह्याला न्याय द्यायचं काम खऱ्या अर्थानं दादांनी केलं, महाराष्ट्राला न्याय द्यायचं काम केलं, बारामतीला न्याय द्यायचं काम केलं. पण दादांनी कधीच ते मोठेपण स्वतःकडे घेतलं नाही, कायम दुसऱ्याला मोठेपण द्यायचं काम केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये कुणावर जर जास्त अन्याय झाला असेल तर तो अजितदादांच्यावर झाला. कारण दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी दादा या राज्याचे मुख्यमंत्री झाले असते तर कदाचित आज त्या राज्याचा चेहरा मोहरा बदलला असता. दुर्दैवाने ते या ठिकाणी शक्य झालं नाही. आम्ही दादांच्या व्या त्या सगळ्या व्यथा पाहत होतो, वेदना पाहत होतो. अनेक गोष्टी दादांनी सहन केल्या, याचे आम्ही साक्षीदार आहोत. बऱ्याच गोष्टी आम्ही बोलण्याचा त्या कालखंडामध्ये प्रयत्न केला, कारण माझ्या राजकीय जीवनामध्ये मला जे काही घडवायचं काम केलं दादांनी केलं. आणि आपल्याला सांगितलं पाहिजे की माझ्या पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी फक्त सहा वेळा सिल्वर ओकला गेलो आणि दोन वेळा दिल्लीला गेलो, पण दादांच्या देवगिरीवर हजार चक्रा हजार वेळा मी गेलो असेल, मंत्रालयामध्ये कित्येक वेळा गेलो असेल. आणि आज चाकण नाही खेड, चाकण खेड आळंदी याचा संपूर्ण जो विकास आहे याच्यावरता लागणारे कोट्यावधीचे रुपये आहेत हे केवळ दादा आणि दादांनी दिले. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं तालुका विकासाच्या दृष्टीने आम्ही पुढे नेऊ शकलो. माझी विनंती आपल्या सगळ्या मंडळींना आहे, राजकारणामध्ये कमी जास्त होत असेल, माझ्या राजकीय जीवनामध्ये मला यश अपयश काही येऊ द्या, पण हा महाराष्ट्र जोपर्यंत पूर्णपणे दादांच्या ताकदी मागं उभा राहणार नाही, पुणे जिल्हा पूर्णपणाने दादांच्या मागं उभा राहणार नाही, तोपर्यंत या राज्याचा किंवा जिल्ह्याचा जेवढा विकास व्हायला पाहिजे तेवढा होणार नाही. तर दूरदृष्टी असणार आहे आणि लोकांना वेळ देणारं व्यक्तिमत्व. आम्ही मला परवा साडेसातची वेळ दिली, दादा सातला हजर होते, म्हणजे आपल्या अगोदर अर्धा तास हजर राहणार आणि संध्याकाळपर्यंत सगळे कार्यक्रम आणि शब्द दिला की त्याप्रमाणे वागणार आहे. आज सुद्धा दादा मला फोन आला की दादा जेवायला बसतात, म्हटलं जातील पंधरा वीस मिनटं, दुसऱ्या क्षणाला फोन आला, दादाचा टेकअप झालेलं आहे. म्हणजे वेळ पाळण्याच्या संदर्भातला दादा निश्चितपणाने अतिशय वेळ पाळतात हे आपल्याला मला या निमित्तानं सांगायचं आहे. आणि दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. मला खात्री आहे की उद्या या ठिकाणचा आमदार कोणी असो किंवा नसो, दादा जनतेच्या हिताची जी कामं आहेत ती केल्याशिवाय राहणार नाही. अनेक कामाच्या बाबतीत आम्ही सांगितलं की दादा हे आपलं काम नाही, दादा म्हणायचे आपलं नसू दे पण ते जनतेच्या हिताचं आहे, लोकांच्या हिताचं आहे, ते केलं पाहिजे. तिथं आमदार कोणाचा पक्षाचा आहे, खासदार कुठल्या पक्षाचा आहे कधी दादांनी बघितलं नाही. असं उदार मतवादी व्यक्तिमत्व म्हणजे अजित पवार आहेत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे, या दादांची पाठराखण करणं तुमचं माझं कर्तव्य आहे. भविष्यामध्ये हे नेतृत्व राज्यामध्ये राज्याचं मुख्यमंत्री व्हावं ही जी आम्ही स्वप्न पाहतोय त्याच्याकरता आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढीच विनंती करतो.